पडळकर-आव्हाड राड्याप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा मोठा निकाल, फौजदारीचे आदेश. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमधील वादावर अखेर विधानसभा अध्यक्षांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. विधिमंडळ सभागृह सुरक्षा समितीच्या अहवालानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही आमदारांनी खेद व्यक्त करावा अशा सूचना केल्या आहेत. आमदार पडळकर आणि आमदार आव्हाड यांच्याशी संबंधित सर्जेराव बबन टकले वयवर्ष सदतीस आणि ही नितीन हिंदुराव देशमुख वयवर्ष एक्केचाळीस यांच्यावर फौजदारी करण्यात येत असल्याचं नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्याविरोधात चौकशी करून विशेष अधिकार भंगाची कारवाई करण्यासाठी विधानसभा विशेष अधिकार समितीकडे दोघांचे प्रकरण वर्ग करत आहे, असंही विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं आहे. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सभागृहात अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना काही सन्माननीय सदस्यांनी माझ्या निदर्शनास आणले की विधानभवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे दोन अभ्यागतांमध्ये मारामारी झाली. याबाबत विविध प्रसारमाध्यमांवर बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. विधानमंडळाचे सदस्य यांच्याबाबत टीका टिप्पणी करण्यात आलेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. सभागृहाच्या प्रसीमेमध्ये ही घडलेली आहे. याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. या अहवालातून असं दिसून येतंय, सतरा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मेन पोर्चमध्ये अचानक दोन अभ्यागतांमध्ये मारामारी सुरू झाली आणि ही मारामी मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली. नमूद इसमांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यापैकी नितीन हिंदुराव देशमुख वयवर्ष एक्केचाळीस यांनी जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं. दुसरा इसम सर्जेराव बबन टकले वयवर्ष सदतीस यांनी गोपीचंद पडळकरांचा मावस भाऊ असल्याचं सांगितलं आहे.
याबाबत संबंधित संबंधितांविरुद्ध तसेच त्यांच्याबरोबरच्या इतर सहा ते सात अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे बत्तीस, कलम एकशे एकोणनव्वद एक क ख, कलम एकशे एकोणनव्वद दोन, कलम एकशे नव्वद, कलम एकशे एक्क्याण्णव दोन, कलम एकशे चौऱ्याण्णव दोन, कलम एकशे पंच्याण्णव एक, कलम एकशे पंच्याण्णव दोन आणि कलम तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणी कोणत्याही स्वरूप स्वरूपाची परवानगी नसताना व अधिकृत प्रवेश प्रवेशिका नसताना अनधिकृतपणे विधान भवनाच्या आवारात हे अभ्यागत सदस्यांसोबत आले व त्यांनी मारामारी करून अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाचे कृत्य केले आहे असे दिसून येत आहे.
विधानमंडळाच्या प्रसीमेमध्ये अशा स्वरूपाची घटना यापूर्वी कधीही झालेली नाही. सदस्यांनी विधानमंडळात येताना कोणत्याही अनाहूत व्यक्ती व अभ्यागत यांना विधिमंडळाच्या परिसरात आणण्याची मुळात कोणतीही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही. तसेच असे अभ्यागत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधानभवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यागताच्या आक्षेपार्ह वर्तणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.